नमस्कार, मी कविता. स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलमध्ये. गोडताईंचं, मैत्रिणींचं तसेच मावशींचं, दादांचं आणि मित्रांचं खूप सारं स्वागत आहे. तर इथं 2.5 चमचे इतकं मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे. त्याचबरोबर 2 वाटे इथं गव्हाचं पीठ पण घेणार आहे आणि दोन्ही एकत्रित चाळणार, जेणेकरून आहे ना ते छान असं चाळलं जातं. त्याच्यानंतर पुन्हा अर्धी वाटी होईल इतकं मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणखीन आपल्याला पुढं लागणारच आहे, तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा म्हणजे तुम्हाला हे प्रमाण कळेल. तर इथं चवीपुरतं आपण मीठ टाकायचं आहे आणि इथं साखर टाकून मी वेलदोडे बारीक करून घेतलेले आहेत. आता अमावस्या लागते, आखाड संपतं, त्याचबरोबर म्हटलं चला आपण ही आखाड तळून घेऊया. वेलदोड्याचे पूड टाकल्यानंतर 1 चमचा बडीशेप इथं घेतलेली आहे. मिक्सरला छान अशी बारीक करायची आणि ती पण आपण चाळून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्या पुरीमध्ये आहे ना जास्त असं कचकच लागणार नाही. आणि ज्यांनी कोणी अजून आखाड तळलेला नाही त्यांनी रात्रीपर्यंत तळून घ्या, कारण की अमावस्या रात्री 2:28 नंतर चालू होणार आहे, म्हणून इथं मी सांगत आहे. तर चला आता तीळ टाकलं मी. आता पाऊसही छान थोडा थोडा पडत आहे, थोडी थंडी पण सुटलेली आहे, तर तीळ घातलं ना खूप छान लागतं आणि चविष्ट लागतं. त्यासाठी 1 वाटी गूळ घेतलेला आहे मी, लहान 1 वाटी गूळ घेतला आहे आणि छान असं मी गरम पाण्यात त्याला वितळून घेतलं आणि थंड करून घेतल्यानंतर छान असं गाळून घेतलं, जेणेकरून जो कचरा असेल तो आपल्या पिठामध्ये काही जाणार नाही. छान असं बघा इथं मळून घ्यायचं आणि ह्यावेळी थोडं पीठ आपल्याला कमी वाटलं की आपण टाकायचं आहे. तर बघा थोडं पीठ मला कमी वाटते, तर इथं पुन्हा अर्धी वाटी होईल इतकं मी पीठ घेतलेलं आहे. आता मी डाव्या हातानं चाळत आहे, आराध्यानं पीठ टाकलेलं आहे वाटीतून. तर आता बास करते आणि छान असं हे मळून घेते. आपण छान व्यवस्थित मळून घेतलं ना तर पुऱ्या पण खूप छान आणि मस्त होतात. थोडं पाणी लागणार होतं, त्यामुळं थोडंसंच नकळत 1 चमचा इतकं पाणी घेतलं, छान असं हे मळून घेतलं. त्याच्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आहे आपण, जेणेकरून जे आपल्या पाटीला लागलेलं असते किंवा परातीला लागलेलं असते ना ते पण निघून जाते. तर इथं पाहू शकताय छान असं मी मळून घेतलेलं आहे पीठ तेल लावून सुद्धा. आणि ह्याला एक 10 ते 15 मिनिटं आपण रेस्टसाठी ठेवणार आहे.
10 ते 15 मिनटं छान असं पीठ भिजल्यानंतर आता ह्याचे गोळे करून घ्यायचे. तुम्ही मोठेही करू शकता, लहान करू शकता, जसं तुम्हाला योग्य वाटतंय तशा पद्धतीनं तुम्ही गोळे करू शकताय. तर मी आपल्या चपातीच्या पिठाचा जो गोळा असतो ना त्याच्यापेक्षा थोडे मोठे करणार आहे, कारण की ह्या पुऱ्या आहेत ना थोड्याशा जाड छान लागतात, जास्त पातळ नाही छान लागत त्यासाठी. आणि मग आराध्याच्या डब्याला ते द्यायचे आहेत, त्यासाठी थोड्या ह्या मऊ पण राहिल्या पाहिजेत, कडक नाही करायच्या. आणि बेसन पीठ घातल्यामुळे आहे ना ह्या जास्त कडक होत नाहीत, थोड्याशा मऊ लुसलुसीत अशा राहतात. तर अशा पद्धतीनं माझ्याकडं प्लेट आहे, तर त्या प्लेटनं मी अशा गोल गोल चकत्या करून घेते, जसं आपण पुरीला करतो तसं. तर आता हे तेलामध्ये तळायचं. तेल पण मी साईडला गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तेल छान कडक झाल्यावरच आपल्याला पुरी सोडायची आहे. त्याच्यानंतर अशा पुऱ्या सोडायच्या आणि छान ह्याला कलर तर येतोच, कारण की आपण ह्यात गुळाचं पाणी घातलेलं आहे, त्यामुळे ह्या चॉकलेटी चॉकलेटीच्या रंगाच्या पुऱ्या होत असतात. तर मी काही जास्त डार्क काढल्या, काही अशा काढल्या आणि अशा पद्धतीनं छान असं आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही आकाड तळताना काय काय करता तेही मला कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून मी पण वेगवेगळे पदार्थ आकाडात करत जाईन. तर गेल्या वर्षी बघा मी गोड पुऱ्या केलेल्या नव्हत्या, तिखट पुऱ्या केलेल्या होत्या, त्याची पण मी लिंक टाकते. ज्यांना गोड करायचे आहेत त्यांनी गोड करा आणि ज्यांना तिखट करायचे आहेत त्यांनी तिखट करा. अशा पद्धतीनं आता सगळ्या पुऱ्या आहेत ना आपण ह्या तळून घ्यायच्या. ह्याला कापण्या म्हणतात. काही थोड्या मी पुऱ्या केल्या, थोड्या कापण्यांचा आकार देऊन कापण्यांसारख्याही मी पुऱ्या केलेल्या आहेत. तर तुम्ही पुढं पाहू शकता छान आता अशा सगळ्या ह्या पुऱ्या कापण्या तुम्ही काय म्हणता ते सगळं तळून घेऊया आकाड आपला. आणि अजून कोणी आपल्या ताईंनी, दादांनी, मावशींनी, मैत्रिणींनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इथं पाहू शकता कापण्याचा आकार आणि पुऱ्या. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा जाता जाता.